गाडी सावकाश घेतलो माझ्या साईडने आणि भर वेगाने ट्रॅव्हल्स येऊन टर्न मारण्याच्या ऐवजी त्यानं सरळच माझ्या गाड्या पुढे आला आणि ऍक्सिडेंट घडला.
म्हणजे गाडीचा ब्रेक वगैरे काही फेल वगैरे?
गाडीचं ब्रेक वगैरे काही फेल नव्हतं, काही सुद्धा नव्हतं. त्यांना आला आणि गाडी धडकली साहेब, समोरच माझ्या आला.
तर तुम्हाला अं, गाडीमध्ये प्रवासी किती होते?
अं, चाळीसच्या आसपास.
एकूण प्रवासी चाळीस होते.
चाळीसच्या आसपास.
आज बस आणि ट्रॅव्हल्स याचा अपघात बागवान टाकळी ते अ, नदीच्या पुलाच्या मधल्या रोडवरती झाले असता अ, उपजिल्हा रुग्णालय देगलूर येथे अंदाजे पंचवीस रुग्ण आतापर्यंत उपचारासाठी दाखल झालेले आहेत. त्यातल्या अ, सहा जणांना गंभीर अ, मार असल्यामुळे त्यांना नांदेड अ, येथील अ, विष्णुपुरीच्या अ, शासकीय रुग्णालय अ, येथे अ, संदर्भित करत आहोत व इतर रुग्णांवरती उपचार आपल्या इथे चालू आहे. अ, आतापर्यंत सात जणांना सिटी स्कॅन करावा लागणार आहे- अ, करावा लागला आहे आणि आठ जणांचा आपण एक्सरे केलेला आहे. विविध ज्या ज्या भागांना त्यांना मार लागलेला आहे, त्यांचा एक्सरे केलेला आहे आणि इतर अ, इतर मारांवरती औषधोपचार आपल्या इथे चालू आहे.